जय महाराष्ट्र मित्रांनो, राजकारण मराठवाड्याचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले मनपूर्वक स्वागत करतो. माहूर तालुक्यातील शेतकऱ्यांचे व किसान सेनेचे गायरान जमीन नावावर होण्यासाठी आंदोलन. यावेळी बहुसंख्येने नागरिक आंदोलनास उपस्थित होते.
बॅरेजेस बांधलेच पाहिजे. शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ केलेच पाहिजे. आम्हाला काही कामधंदे नाहीत असं प्रशासनाने कधी समजू नये. शेतकऱ्यांची कधीतरी कदर केली पाहिजे. आम्ही 8 दिवसापूर्वी तुम्हाला सूचना केल्या. प्रशासनाला मी विनंती करतो, पोलीस प्रशासनाला, त्यांनी सर्व अधिकारी कर्मचारी चर्चेसाठी या ठिकाणी हजर आहेत का याची खात्री त्यांनी करावी. वेळ लागला तर अर्धा तास त्यांनी घ्यावा, पण सर्वांना हजर करण्याचं या ठिकाणी काम करावं. ही विनंती प्रशासनाला मी करतोय. जोपर्यंत आपल्या मागण्यांच्या संबंधाने तात्काळ झालेच पाहिजे. निराधारांच्या पेन्शनमध्ये 5,000 रुपयापर्यंत वाढ झालीच पाहिजे. निराधारांच्या पेन्शनमध्ये 5,000 रुपयापर्यंत वाढ झालीच पाहिजे. आशा गटप्रवर्तक, अंगणवाडी, शालेय आहार कर्मचाऱ्यांना किमान वेतन लागू झालाच पाहिजे. आशा गट प्रवर्तक, अंगणवाडी, शालेय आहार कामगारांना किमान वेतन लागू झालाच पाहिजे. बोगस बियाण्यांना आळा घातलाच पाहिजे. बोगस बियाणे विक्रेत्यांवर कारवाई झालीच पाहिजे. बांधकाम कामगारांना ग्रामपंचायतकडून 90 दिवसाचे प्रमाणपत्र तात्काळ दिलेच पाहिजे. बांधकाम कामगारांना ग्रामसेवकांकडून 90 दिवसाचे प्रमाणपत्र तात्काळ दिलेच पाहिजे. लोकशाही विरोधी जनसुरक्षा विधेयक रद्द झालाच पाहिजे. लोकशाही विरोधी जनसुरक्षा विधेयक रद्द झालाच पाहिजे. सार्वजनिक बांधकाम.